तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. संगमनेर शहरातील तहसील कार्यालयात तहसीलदार धीरज मांजरे यांसह शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बापूसाहेब महाजन यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि म्हणूनच हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या वीरांचं स्मरणही केलं गेलं. यावेळी पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन आणि तहसीलदार धीरज मांजरे यांनी संगमनेर शहरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
संगमनेरच्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांना, आम जनतेला आमच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि ज्या होतात त्यांना आमच्याकडनं अभिवादन, सर्व हुतात्म्यांना आमच्याकडनं अभिवादन.
आज सर्व संगमनेर तालुक्यातील तसेच सर्व नागरिकांना माझ्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ज्या शूरवीरांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले, बहुमूल्य योगदान दिलं, त्या सर्वांना अभिवादन मी माझ्या वतीने या ठिकाणी करतो.
दरम्यान मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांसह तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी माजी सैनिक, वीरपत्नी यांचा सत्कार प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्या उपस्थितीत केला गेला.
78वा स्वातंत्र्य दिनाच्या सर्व संगमनेर उपविभागातील नागरिकांना मी शुभेच्छा देतो. या निमित्तानं ज्या शहीदांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं त्यांचंही मी त्यांची आठवण करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. स्वातंत्र्य सैनिकांना पण शुभेच्छा देतो.
संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम सर्वत्र मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ठिकठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी वेगवेगळे उपक्रमही साजरे केले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.